हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा, छान मस्त दम बिर्याणी मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला पनीर पण टाकायचं आहे आणि सर्व भाज्या आहेत. तर आपली ही बिर्याणी छान हेल्दी पण आहे आणि टेस्टी पण आहे आणि अगदी झटपट होणारी आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर चला, तर बघा इथे मी सर्व भाज्या घेतल्यात, म्हणजे फ्लावर आहे, गाजर आहे, फरसबी आहे, बटाटा आहे, वटाणा टाकला आहे आणि अजून काही तुम्हाला भाज्या पाहिजे असतील तर तुम्ही त्याही घेऊ शकता. छान कट करायच्या आणि स्वच्छ धुवून घ्यायच्या त्यांना आपल्याला. तर बघा इकडे मी धुवून घेतल्यात सर्व भाज्या. जर तुम्हाला अजून कुठल्या भाज्या ह्याच्यामध्ये ॲड करायच्या असतील तर नक्कीच करा. पनीर पण टाकलं आहे मी याच्यामध्ये. तो पनीर मी तुम्हाला इथे दाखवलं नाही आहे, पण नंतर कापताना तुम्हाला दाखवेल. तर चला बघा, आता मी इकडे ना छान आपल्याला तांदूळ घ्यायचे आहेत. तर तांदूळ हा जुना घ्यायचा, कधी पण बिर्याणीसाठी आहे ना तांदूळ हा जुना घ्यायचा. पिवळसर तांदूळ असेल ना तर तो खूप चांगला असतो, छान भात पण छान होतो त्याच्याने. तर चला बघा, आता मी पाणी ठेवलं आहे गरम करायला आणि इकडे आपल्याला पाण्यामध्ये हे सगळे आपल्याला अख्खे मसाले म्हणजे खडा मसाला, तेजपत्ता, जावित्री, काळी मिरी, लवंग, जिरं, शाही जिरं, शाही जिरं नसेल तर जिरं टाका, मोठी वेलची, छोटी वेलची आणि दालचिनी हे सगळं टाकून आपल्याला छान एक उकळी आणायची आहे. बघा पाणी गरम होतं आहे तोपर्यंत आपल्याला छान 1 टेबलस्पून तेल टाकून घ्यायचं त्याच्यामध्ये. तेल किंवा तूप टाकला तरीही चालेल. आणि 1 चमचाभर असं मी भरपूर सारं मीठ टाकलं आहे त्याच्यामध्ये, कारण की अर्धं तर पाण्यामध्ये ते निघून जाणार मीठ, तर छान व्यवस्थित टाका जरा मीठ. आणि एक अर्धा लिंबू मी पिळून टाकला आहे, कारण की पाण्याचा कलर हा चेंज होतो लिंबामुळे आणि भात पण आपला पांढरा शुभ्र होतो. तर लिंबूला स्किप करू नका, नक्कीच टाका. तर चला पुढे बघूया. तर बघा इथे आपल्या पाण्याला छान उकळी आली आहे. जो आपला तांदूळ धुवून ठेवला होता तो तांदूळ त्याच्यामध्ये टाकून एक हलक्या हाताने त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ही काळजी घ्या की आपला भात आहे ना हा छान त्या पाण्यामध्ये असा खेळता राहिला पाहिजे, तो एकमेकांना चिटकला नाही पाहिजे, म्हणजे तो छान लांब होणार आणि छान शिजणार. तर चला आपला इथे भात उखळतोय तोपर्यंत आपण एका वाडग्यामध्ये सगळ्या भाज्या काढून घेऊया, कारण आपल्याला भाज्यांना आता मॅरिनेशन करून ठेवायचं आहे. तर चला बघूया. तर बघा एका वाडग्यामध्ये मी छान भाज्या घेतल्यात आणि त्याच्यामध्ये आपल्याला सगळे मसाले टाकायचे आहेत. तर पहिलं मी हळद टाकली, नंतर लाल मिरची पावडर ही 1.5 चमचा घेतला आहे, तर ती तिखट नाही आहे, फक्त कलरसाठी आहे. आणि इकडे 1 चमचाभर मी गरम मसाला घेतला आहे आणि हे 2 चमचा आपल्याला सुहाना बिर्याणी मसाला घ्यायचा आहे. तर खूप छान स्वाद येतो त्याचा, नक्कीच तुम्ही बघा वापरून. आणि इथे धना पावडर घेतली आहे, 2 छोटे चमचे आपल्याला धना पावडर घ्यायची आहे आणि 1.5 चमचाभर मी अद्रक लसूणची पेस्ट टाकली आहे.
एक वाटीभर छान दही घ्या आणि ते टाकून घ्या त्याच्यामध्ये आणि चवीनुसार आपल्याला इथे मीठ टाकून छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, अगदी हलक्या हाताने आपल्याला छान मसाला लावून घ्यायचा आहे सगळ्या भाज्यांना. आणि मी इकडे फ्राय केलेला कांदा त्याच्यामध्ये टाकला आहे. तर 2 टेबलस्पून एवढा कांदा असेल तर तेवढा टाकून आपल्याला छान परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, इकडे आपला मसाला लावून झाला आहे, तर आपण हे बाजूला ठेवायचं आहे आणि इकडे भात पण मी छान ड्रेन करून घेतला आहे. तर आता चला आपण भाज्यांना फोडणी देऊया. तर बघा, आपल्याला 2 मोठे टेबलस्पून ह्याच्यामध्ये तेल घ्यायचं आहे आणि सगळे आपले खडे मसाले म्हणजे गरम मसाला, दालचिनी, तेजपत्ता, लवंग, काळी मिरी, छोटी वेलची, मोठी वेलची, जे काय तुमच्याकडे गरम मसाला असेल तो त्याची आपल्याला फोडणी द्यायची आहे. ती फोडणी झाल्यानंतर छान मोठे 2 कांदे मी कापून घेतले आहेत, ते लांब लांब कापून घ्यायचे आणि ते टाकून छान त्याला गुलाबी रंग येईपर्यंत परतवून घ्यायचे आहे. छान आपला कांदा एकदम गुलाबी रंग आल्यावरती आपल्याला ह्याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आहे. तर इकडे 1.5 चमचा मी अद्रक लसूणची पेस्ट टाकून त्याला पण व्यवस्थित आपण भाजून घ्यायचं आहे. तर बघा, कांदा आणि अद्रक लसूणची पेस्ट भाजून झाल्यानंतर आपल्याला चवीनुसार ह्याच्यामध्ये मिरची टाकायची आहे आणि एक टमाटर घेतला आहे मी, तो पण छान टाकून आपल्याला टमाटर गळेपर्यंत छान त्याला भाजून घ्यायचं आहे. तर बघा, आता ह्याच्यामध्ये आपल्याला धना पावडर टाकायची आहे, हळद टाकायची आहे आणि छान एकजीव करून आपण ह्याला झाकण लावून ठेवून देऊया. तर बघा, आता तुम्ही बघू शकताय ते छान एकजीव झालेलं आहे. आता त्याला छान तेल सुटलेलं आहे, तर आपण त्याला छान मिक्स करून घेऊया. तर बघा, आता ज्या आपण भाज्या मॅरिनेशन करून ठेवल्या होत्या तर आपल्याला त्या त्याच्यामध्ये टाकून छान एकजीव करून आपण त्याला तेल सुटेपर्यंत भाजून घेऊया.
तर बघा, भाज्या आपल्याला छान मिक्स करायच्यात, कारण की जो मसाला टाकला आहे तो पूर्ण भाज्यांना व्यवस्थित लागला पाहिजे. आणि जे पाणी जे आपलं होतं आपलं हे सगळं मसाल्याचं, ते एक छान धुवून आपण त्याच्यामध्ये टाकून देऊया आणि छान मिक्स करून त्याला आता झाकण लावून शिजायला ठेवूया. तर चला, तर बघा इकडे मी आता पनीर घेतलं आहे. तर आपल्याला आता छान एक कट करून घ्यायचं आहे. तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही कट करा. तर बघा भाजीला किती छान मस्त तरी आली आहे आणि कलर पण आला आहे. तर आपण छान मिक्स करून घेऊया आता त्याला. तर बघा ह्या स्टेजला आपण बघायचं की बटाटा वगैरे शिजलाय का, कारण की आपल्याला भाज्या व्यवस्थित शिजवून घ्यायच्यात. आपल्याकडे भात शिजलेला आहे तर आपल्याला त्याच्यावरती तो टाकून द्यायचा आहे सर्व, म्हणून व्यवस्थित भाज्या शिजवून घ्यायच्या. आणि बघा इकडे मी आता छान पनीर टाकते आहे त्याच्यामध्ये. पनीरला आपल्याला जास्त शिजवायचं नसतं, तर ह्या स्टेजला आपल्याला पनीर टाकायचं आहे. तर चला मिक्स करून घेते. तर बघा परत एकदा भाजीला छान मिक्स करते आणि आता आपण त्याच्यावर भात टाकून घेऊया. तर चला भात टाकते. बघा मी ह्याच्यावरती छान एकदम पसरवून घेतलाय भात आणि बघितलं ना किती सुटसुटीत झालेला. छान आपल्याला ते ड्रेन करून ठेवून द्यायचा बाजूला, म्हणजे छान तो फडफडीत होतो, छान थंड होतो. आणि त्याच्यावरती थोडीशी आपल्याला गरम मसाला पावडर टाकायची आहे. आणि मी इकडे कलर आणि दूध मिक्स करून त्याच्यावरती टाकलं होतं, कोथिंबीर टाकून. इकडे आता आपल्याला त्याच्यावरती फ्रायवाला कांदा टाकून घ्यायचा आहे.
आणि हो, आता बघा आपल्याला ह्याच्यामध्ये तूप टाकायचं आहे सगळ्यात शेवटला. तर 1-2 चमचा तुम्ही तुमच्या हिशोबाने टाकू शकता. आणि छान ह्याला आता दमवरती आपल्याला ही बिर्याणी गॅसवरती ठेवून द्यायची आहे. तर त्याच्यावरती वजन काहीतरी ठेवायचं, तर मी इकडे वरवंटा ठेवला आहे. 15 मिनटासाठी तुम्ही हे ठेवू शकता. तर चला बघूया आपण. तर बघा 15 मिनटं इकडे झालेले आहेत. तर आपण आता झाकण खोलून बघूया. तर बघा ही जी वाफ येते ना, ती वाफ नक्कीच आली पाहिजे, म्हणजे आपला बिर्याणीला छान दम लागलेला आहे. तर मग आणि अर्धा तास वगैरे तुम्ही जरी अजून झाकून ठेवलात तर अजून छान ते दम लागतो. पण इकडे मला आता व्हिडिओ काढायचा होता आणि आम्हाला जेवायचं पण होतं, तर मी लगेच खोललं तुमच्यासमोर. तर बघा इकडे ही आपली बिर्याणी इथे छान मस्त तयार झालेली आहे. खूप छान झालेली आणि टेस्टी झालेली. तर नक्कीच तुम्हाला बनवायची असेल तर नक्की बनवून बघा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा, कमेंट्स करा आणि thank you. चला. तर बघा आता आपलं बिर्याणीचं ताट मस्त तयार आहे. तर या तुम्ही पण जेवायला आणि नक्की बनवून बघा. रेसिपी खूप छान आहे, झटपट आहे. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि सर्वांना thank you.